आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
आपण पाहताय महाधुरळा.
एका वर्षातच दमदार वाटचाल करत वर्धापन दिन साजरा करणाऱ्या महाधुरळा यूट्यूब चॅनेलला समाजातील विविध स्तरातील मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. 12 एप्रिल हा महाधुरळाचा पहिला वर्धापन दिन. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज, खासदार धैर्यशील माने, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार राहुल आवाडे, आमदार जयंत आसगावकर यांच्यासह अनेक आमदार, खासदार, मंत्री, विविध पक्षाचे पदाधिकारी या सगळ्यांनी उपस्थित राहून महाधुरळा या यूट्यूब चॅनेलला शुभेच्छा दिला. स्नेहाचा आणि आपुलकीचा महाधुरळा या निमित्तानं सगळ्यांनी उडवलेला आहे. महाधुरळा यूट्यूब चॅनेलनं गेल्या वर्षभरात अतिशय विश्वासार्हता निर्माण करत अनेक ब्रेकिंग न्यूज दिल्या. 55 बातम्या महाधुरळाच्या तंतोतंत खऱ्या ठरल्या. या महाधुरळा यूट्यूब चॅनेलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त खासदार शाहू महाराज, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह अशोक स्वामी, सुजित मिणचेकर, सुरेश कुराडे, अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष ललित गांधी, याशिवाय राहुल चिकोडे, महेश जाधव अशा अनेकांनी या महाधुरळा यूट्यूबच्या वर्धापन दिनानिमित्त दीप प्रज्वलन करून एक दिमाखदार कार्यक्रमाला उपस्थिती लावली. प्राचार्य GP Mali यांच्यासह अनेक मान्यवर, विविध शिक्षण क्षेत्रातील मान्यवर, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, याशिवाय सामाजिक, आर्थिक यासह विविध क्षेत्रातील मान्यवर या महाधुरळा यूट्यूब चॅनलच्या वर्धापन दिनाला उपस्थित होते. समाजाच्या विविध स्तरातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीने महाधुरळा यूट्यूब चॅनेलचा पहिला वर्धापन दिन अतिशय धूमधडाक्यात 12 एप्रिल रोजी साजरा करण्यात आला. सर्वच मान्यवरांनी महाधुरळा यूट्यूब चॅनेलला शुभेच्छा देत असताना वर्षभरात या चॅनेलनं जे दमदार कामगिरी केली त्याचं मनापासून कौतुक केलं आणि लवकरच हे चॅनेल महाराष्ट्रभर निश्चितपणे पोहोचेल असा आत्मविश्वासही या सर्वच मान्यवरांनी व्यक्त केलेला आहे. अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या, त्यामध्ये आनंद माने, बापू मोहिते याशिवाय अनेक मान्यवर, राहुल चिकोडे यांच्यासह भाजपचे अनेक नेते तसेच विविध पक्षाचे पदाधिकारी या सर्वांनी महाधुरळा यूट्यूब चॅनेलला शुभेच्छा दिलेल्या आहेत. या शुभेच्छा देत असताना महाधुरळा यूट्यूब चॅनलनं जे वर्षभरात अतिशय चांगलं काम केलं त्याचंही खास कौतुक सगळ्यांनी केलेलं आहे. थेट बागेवाडीहून आलेले मालगार साहेब, विविध क्षेत्रातील कार्यकर्ते यांच्याशिवाय अनेक क्षेत्रातील मान्यवर यांनी उपस्थित राहून या शुभेच्छा दिलेल्या आहेत. या शुभेच्छा देत असताना गेल्या वर्षभरात जे काम महाधुरळानं केलं त्याचं कौतुक या उपस्थितांनी केलेलं आहे. याशिवाय समाजात जे काही चांगलं व्यासपीठ निर्माण या महाधुरळानं केलेलं आहे त्याचंही कौतुक या निमित्तानं निश्चितपणे समाजातल्या विविध स्तरातील मान्यवरांनी केलेलं आहे. अतिशय दिमाखदार कार्यक्रम या निमित्ताने झाला. बाजीराव खाडे ज्यांनी ही शुभेच्छा दिल्या आहेत. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, भरत गांधी यांच्यासह आमदार राहुल आवाडे, सुप्रिया पाटील, पवार, रमेश पवार याशिवाय समरजीत घाटगे यांनीही शुभेच्छा दिलेल्या आहेत. बाबा जांभळे याशिवाय तानाजी माळी, बाळासाहेब माळी व माळी समाजाचे सर्व संचालक तसेच अनेक सदस्य यावेळी उपस्थित होते. विविध क्षेत्रातील राहुल नष्टे, सांगावकर असे प्रतिनिधी, माजी आमदार पाटील, याशिवाय आसुर्लेकर तसेच इंद्रजित चव्हाण, सुरेश कुराडे, ॲडव्होकेट इंद्रजित चव्हाण, सुरेंद्र जैन, सर्जेराव खोत जे कोल्हापूर फर्स्टचे मान्यवर आहेत, माजी नगरसेवक ईश्वर परमार, तसेच शिवाजी जाधव, प्राध्यापक श्रीकांत रुईकर, याशिवाय दिलीप पवार, सतीश कांबळे, अजित नरके जे कुंभी कासारी बँकेचे संचालक आहेत, नीता नरके ज्या प्रहार जनशक्तीच्या अध्यक्ष आहेत, अधिकारी अशोक पाटील, डॉक्टर सुनील कुमार लवटे, तसेच वृषाली पाटील ज्या जिल्हा माहिती अधिकारी सहाय्यक अधिकारी आहेत, उद्योगपती तसेच भोगम सागर बगाडे, बाळ पाटणकर, याशिवाय महिला मंडळ माळी समाज महिला मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. सकाळचे संपादक निखिल पंडितराव, यतीन शहा, उद्योजक आणि बिल्डर अभिजित मगदूम, संजय पाटील, तंबाखू संघाचे संजय पाटील, याशिवाय विद्याधर गुर्बे आणि चंदगडमधील अनेक कार्यकर्ते या सगळ्यांनी उपस्थित राहून महाधुरळाला महाशुभेच्छा दिलेल्या आहेत. माळी समाजानं केक कापून महाधुरळाला शुभेच्छा दिल्या. समाजाचे उपाध्यक्ष अनिल माळी यांच्याशिवाय सर्व पदाधिकारी, महिला मंडळाच्या पदाधिकारी आणि संचालिका यांनी सदस्य दिले आहेत. प्रवीणसिंग घाटगे, अण्णा कुंभार यांच्याशिवाय प्रसाद कामत, जय कामत, डॉक्टर विश्वनाथ मगदूम यांनीही महाधुरळाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. या निमित्तानं नागाळ पार्कातील बालाजी गार्डन येथे शानदार कार्यक्रम झाला. माजी नगरसेवक सत्यजित कदम यांच्यासह अनेक माजी नगरसेवक यावेळी उपस्थित. कौस्तुभ गावडे, विवेकानंद शिक्षण संस्थेचे CEO, तसेच आनंद माने, दिलीप मोहिते यांच्यासह अनेक मान्यवर या निमित्तानं महाधुरळाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. खासदार शाहू महाराज यांनीही अगदी वेगळ्या मिश्किल शब्दात महाधुरळाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. राजेंद्र कोरे यांच्यासह प्राध्यापक जयंत पाटील, जयेश कदम, मुरलीधर जाधव याशिवाय अनेक वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे सर्व पदाधिकारी, संचालक यांनीही या महाधुरळाला शुभेच्छा दिलेल्या आहेत.
जयकुमार देसाई, मंजिरी देसाई, प्राचार्य बाबासाहेब उल्पे, अनेक पत्रकार मित्रही यावेळी उपस्थित होते. समीर मुजावर, शीतल धनवडे यांच्याशिवाय अनेक पत्रकार, माजी नगरसेवक प्रवीण केसरकर यांनीही शुभेच्छा दिल्या आहेत. प्राध्यापक जे. के. पवार, शांतीबाई लिंबाणे, सुनील पवार, प्रमोद वनगुत्ते, शरद कोतेकर, समीर देशपांडे, विजय अवताडे यांच्याशिवाय अनेक मान्यवर यावेळी उपस्थित राहून त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. विजय चोरमारे, ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे, विनोद कांबळे, रत्नदीप हायस्कूलचे माजी विद्यार्थी तसेच मकरंद रणदिवे अँड फॅमिली, बाबा महाडिक, याशिवाय खासदार धैर्यशील माने, आमदार आणि राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, यासह अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी या शुभेच्छा दिल्या आहेत. ॲडव्होकेट रवी शिराळकर ही यावेळी उपस्थित होते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही. व्ही. पाटील, शहराध्यक्ष आर. के. पवार, कुलगुरू डी. टी. शिर्के, गणी आजरेकर, माजी नगरसेवक राजेश लाटकर, मानसिंग बोंद्रे, इंद्रजित बोंद्रे, ज्येष्ठ संपादक वासुदेव कुलकर्णी, ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार, प्राचार्य क्रांतिकुमार पाटील, व्ही. एम. पाटील, प्रताप पाटील, डॉक्टर सुरेश देशपांडे, प्राचार्य डॉक्टर राजकुमार पाटील, सरलाताई पाटील, महापालिकेचे शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत आणि अनेक महापालिकेचे अधिकारी, सुनील गाताडे, माधुरी बेकरीचे सूर्यकांत वडगावकर, विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी आलोक जत्राटकर, शिक्षण प्रसारक मंडळाचे पेट्रन काउन्सिल दौलत देसाई, लोकमतचे उपाध्यक्ष मकरंद देशमुख, संतोष साखरे, विश्वास पाटील, संदीप चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर पत्रकार तसेच संपादक, विविध क्षेत्रातील कार्यकर्ते, वृत्तपत्र विक्रेते, विक्रेते संघटनेचे अनेक पदाधिकारी, वृत्तवाहिन्यांचे पत्रकार यांच्यासह अनेक मान्यवर या महाधुरळाच्या प्रथम वर्धापन दिनाला उपस्थित राहून त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
माजी महापौर सागर चव्हाण, भाजपचे महानगर अध्यक्ष विजय जाधव, उद्योजक राजशेखर तंबाखे, जल अभियंता हर्षनील घाटगे, अर्बन बँकेचे अध्यक्ष शिरीष कणेरकर, उपाध्यक्ष जयसिंग माने, जिल्हा परिषदेचे निवृत्त अधिकारी एम. आर. पाटील, अवनीच्या अनुराधा भोसले, माणिक पाटील चुयेकर, माजी नगरसेवक आदिल फरास, माजी आमदार राजेश पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लीकर, कोजी माशीचे दादासाहेब लाड, सुनील नागराळे, भूपाल शेटे, अजित मोरे, डॉक्टर कवचाळे, डॉक्टर संतोष कुलकर्णी, प्रवीण कोडोलीकर, ट्रेड विंगचे बलराम वराडे, ॲडव्होकेट शाहू काटकर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.